Okay, good evening friends. थोडासा नेटवर्क इश्यू होता. ओके, तर सुरू करूया आपण आपल्या आजच्या या लाईव्ह सेशनला. याच्या अगोदर आपण 4 ते 5 भाग जे आहेत हे या टॉपिकवर घेतलेले आहेत. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये संख्या मालिका, त्याच्यावर एक विशिष्ट पद्धतीचा प्रश्न असतो की प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल. तर त्याच्यासाठी 4 पर्याय दिलेले असतात आणि एक संख्या मालिका आपल्याला दिलेली असते. त्या संख्या मालिकेमध्ये एक विशिष्ट पद्धतीचा पॅटर्न असतो, संबंध असतो. तर त्या पॅटर्ननुसार त्या मालिकेमधल्या सर्व संख्या आलेल्या असतात आणि मग एक मध्ये कुठेतरी प्रश्नचिन्ह असतं आणि मग त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती असेल असा तो प्रश्न असतो. जसं की ह्या पद्धतीनं मग ते प्रश्नचिन्ह कुठेही असू शकतं. तर त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायची आणि ते शोधण्यासाठी आपल्याला त्याच्या अगोदर ज्या काही संख्या आलेल्या आहेत त्यांच्यामधला संबंध शोधायचा असतो. तर त्यानुसार आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. तर त्या पद्धतीचे काही प्रश्न या अगोदर आपण सोडवलेले आहेत. आता आणखी काही प्रकारचे प्रश्न याच्यामध्ये आपण सोडवूया, जेणेकरून मग आणि किती वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पॅटर्न त्याच्यामध्ये विचारलेले असतात किंवा विचारले जाऊ शकतात याचा अंदाज येईल. याच्यामध्ये संख्या मालिकेमध्ये सर्वात अगोदर जी काही संख्या मालिका आपल्याला दिलेली असते तर त्यामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवायला सुरुवात आपण बेरीज, गुणाकार या पद्धतीने करायची. म्हणजे त्या सगळं दिलेल्या संख्यांच्या मध्ये बेरजेचा काही संबंध आहे का, किंवा मागच्या संख्येला एखाद्या संख्येने गुणल्यानंतर पुढची संख्या मिळते का, किंवा मग त्यानुसार नाही मिळालं तर मग वर्ग, घन अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ते पाहावं लागतं. आणि मग जितके जास्त पॅटर्न, जितके जास्त उदाहरणं आपण तशी सोडवू तेवढ्या लवकर आपण त्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. तर त्यासाठी गरजेचं आहे की आपण जास्तीत जास्त सराव करणं. तर अशा पद्धतीची जास्तीत जास्त उदाहरणं तुम्ही स्वतः सोडवा तर तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि पटपट त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मिळवू शकता. आपण आता या लाईव्ह सेशनमध्ये आणखी काही प्रश्न पाहूया, आणखी काही संख्या मालिका पाहू आणि मग त्या प्रश्नांचं उत्तर कशा पद्धतीने मिळवायचं तेही पाहू. तर तर आजच्या सिरीजमध्ये पहिला प्रश्न, पहिली संख्या मालिका आहे, ज्याच्यामध्ये संख्या दिलीत आपल्याला 3, 7, 15, प्रश्नचिन्ह, 63 आणि 127 ही एक संख्या मालिका आपल्याला दिलेली आहे आणि या संख्या मालिकेमध्ये मध्येच प्रश्नचिन्ह आहे. मग या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती असेल असा प्रश्न आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिलेले आहेत, ते पर्यायी बाजूला आपण लिहून घेऊ. पहिला पर्याय दिला आहे 30, दुसरा आहे 31, 47 आणि 52. ह्या चारपैकी कोणती संख्या या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असेल असा हा प्रश्न. आता ह्या सर्व संख्यांचं जर निरीक्षण केलं तर एक लक्षात आपल्याला असं येईल की ह्या संख्या क्रमाक्रमानं थोड्या थोड्या फरकानं वाढत जातात. मग इथं फरक जर आपण पाहिला 3 आणि 7 मध्ये 4चा फरक आहे, 7 आणि 15 मध्ये 8चा फरक आहे, तर मध्येच प्रश्नचिन्ह आपल्याला विचारलं. आता त्याच्या पुढे 63 आणि 127 मध्ये संबंध शोधण्या अगोदर त्याच्या अगोदर प्रश्नचिन्ह आहे. मग 3 आणि 7 मध्ये 3ला एखाद्या संख्येने गुणल्यानंतर 7 मिळतं का असा विचार करायचा, किंवा 7ला एखाद्या संख्येने गुणल्यानंतर 15 मिळतं का, तर नाही. या संख्या 3च्या पटीमध्ये 7 नाही किंवा 7च्या पटीमध्ये 15 नाही. पण 3ला समजा आपण 2 न गुणलं तर 6 मिळेल आणि त्या 6 मध्ये 1 मिळवलं तर 7 मिळेल. म्हणजे इथं या दोन संख्यांच्या मध्ये संबंध असा आहे की पहिल्या संख्येची दुप्पट करून त्याच्यात 1 मिळवायचा. तेच लॉजिक पुढे सुद्धा आहे, म्हणजे 7 आणि 15 मध्ये सुद्धा तशाच पद्धतीने लॉजिक आहे की 7ची दुप्पट करायची, म्हणजे 7 गुणिले 2 अधिक 1 उत्तर 15 मिळेल. मग पहिल्या दोन्ही ज्या जोड्या आहेत 3 7 आणि 7 15 त्याच्यामध्ये एक सेम पॅटर्न आपल्याला मिळाला. मग तोच संबंध पुढे सुद्धा असला पाहिजे, म्हणजे 15 आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जी कुठली संख्या असेल त्याच्यामध्ये असाच पॅटर्न असायला पाहिजे. मग तो आपण चेक करून बघूया की 15ची दुप्पट पहिल्यांदा करायची आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचं. मग 15ची दुप्पट 30 मिळेल आणि 30 अधिक 1 उत्तर आपल्याला मिळेल 31. आता हा पर्याय दिलाय का आपल्याला, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये 31 ही संख्या दिलेली आहे, त्यामुळे हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. त्यामुळे ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 31. आता पुढे आपण हे उत्तर कन्फर्म सुद्धा करू शकतो की 31 संख्या जर असेल तर मागं जसा संबंध आलाय तसाच संबंध पुढे सुद्धा आहे का, तो फॉलो झाला पाहिजे, तर आपलं उत्तर बरोबर आहे असं कन्फर्म आपल्याला म्हणता येईल. मग या 31ची दुप्पट करून त्याच्यात 1 मिळवल्यानंतर 63 मिळायला पाहिजे. मग 31ची जर दुप्पट केली तर ती येईल 62 आणि त्याच्यामध्ये जर 1 मिळवला तर संख्या मिळेल 63, जी पुढं आलेली आहे. याचा अर्थ तिथं सुद्धा तोच संबंध फॉलो होतोय, म्हणजे आपण जे काही उत्तर मिळवलेलं आहे 31 ते बरोबर आहे, हे कन्फर्म झालं. तर असा एखादा पॅटर्न असू शकतो की मागच्या संख्येला एखाद्या संख्येनं गुणून त्याच्यामध्ये एखादी संख्या मिळवून किंवा वजा करून असाही पॅटर्न त्याच्यामध्ये असू शकतो. तर पुढचा एक प्रश्न आपण बघूया.
तर पुढच्या प्रश्नामध्ये अपूर्णांक आपल्याला दिले. पहिली संख्या आहे 2/3, त्याच्यानंतर 4/7, त्यानंतर प्रश्नचिन्ह छेद प्रश्नचिन्ह, त्यापुढे आहे 11/21, त्यानंतर 16/31. आणि इथं प्रश्नचिन्ह मध्येच आहे, त्या संख्येच्या ठिकाणी किंवा त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती असेल त्याच्यासाठी चार पर्याय दिले. पहिला पर्याय दिला आहे 6/11, दुसरा पर्याय आहे 5/9, तिसरा आहे पर्याय 9/17 आणि चौथा पर्याय 7/13. ह्यापैकी कोणती संख्या इथं असेल असा प्रश्न. आता इथं अपूर्णांक म्हणून जर 2/3 आणि 4/7 यांचा विचार केला तर तसा आपल्याला काही संबंध दिसत नाही, पण त्या अपूर्णांकामध्ये अंश आणि छेद यांचा वेगवेगळा जर विचार केला तर कदाचित आपल्याला तिथं त्याच्यामध्ये संबंध दिसू शकतो. म्हणजे पहिल्या दोन संख्यांचे अंश आहेत त्यांच्यामधला फरक 2च आहे, पुढचा फरक आपल्याला माहिती नाही कारण प्रश्नचिन्ह आलेला आहे. शेवटी एक फरक आपल्याला लक्षात येईल, 11 आणि 16 मधला फरक काढता येईल, तो 5चा फरक आहे. मग आता इथं जर 2चा आणि शेवटी 5चा फरक असेल तर 3 आणि 4 असा फरक कदाचित असू शकतो, असा आपण लॉजिक लावू शकतो तिथं. आणि मग 4 मध्ये जर 3 मिळवले, कारण पहिला फरक जो आहे तो 2चा आहे, मग पुढचा फरक कदाचित 3चा असेल, मग 4 अधिक 3 बरोबर 7 जर इथं उत्तर असेल तर इथं 7 उत्तरामध्ये असणारा किंवा 7 पर्यायामध्ये असणारा पर्याय क्रमांक 4 आपल्याला दिसतोय, पण छेदामध्ये तिथं 13 यायला पाहिजे. मग छेदामध्ये 3 आणि 7 मध्ये फरक 4चा आहे, 21 आणि 31 मध्ये फरक 10चा आहे. म्हणजे एक लॉजिक आपल्याला असं लक्षात येईल की पहिल्या दोन संख्यांच्या मध्ये 4चा फरक असेल तर पुढच्या दोन संख्यांमध्ये 6चा फरक असायला पाहिजे, त्याच्या पुढं 8चा फरक आणि मग त्याच्या पुढं 10चा फरक. म्हणजे छेदामध्ये क्रमानं येणाऱ्या समसंख्या असा फरक असू शकतो, तरच हा पॅटर्न फॉलो होईल. म्हणजे इथं 7 मध्ये जर 6 मिळवले तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी आपल्याला संख्या मिळायला पाहिजे 13 आणि अंशाच्या ठिकाणी संख्या मिळायला पाहिजे 7, म्हणजे उत्तर आपलं येईल 7/13. मग आता हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 7/13. तर असा एक संबंध इथं असू शकतो की अंश आणि छेद यांचा वेगवेगळा विचार करायचा, म्हणजे मग आपल्याला उत्तर कदाचित पटकन मिळेल. ओके, पुढचा प्रश्न, संख्या मालिका आता 3 8 5 10 7 12 9 14 प्रश्नचिन्ह आणि पुन्हा प्रश्नचिन्ह, दोन प्रश्नचिन्ह आहेत इथं.
आता इथं ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. मग प्रत्येक पर्यायामध्ये दोन दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत. पहिल्या पर्यायात संख्या आहेत 11 आणि 16, दुसऱ्यामध्ये 16 आणि 11, म्हणजे संख्या त्याच आहेत, फक्त क्रम उलट दिलाय. तिसरा पर्याय 17 19 आणि चौथा पर्याय 15 आणि 12. मग आता ह्या संख्या मालिकेचं निरीक्षण केलं तर आतापर्यंतच्या ज्या संख्या मालिका आपण पाहिल्या त्याच्यामध्ये एकतर संख्या क्रमाक्रमानं वाढत होत्या किंवा कमी होत होत्या. इथं या संख्या मालिकेमध्ये संख्या वाढतायत कमी होतात असा एक पॅटर्न आपल्याला दिसतो. म्हणजे 3 नंतर 8, 8 नंतर पुन्हा 5 आहे, 5 नंतर पुन्हा 10, संख्या वाढते पुन्हा कमी होते. मग इथं असा एक आपण लॉजिक लावू शकतो की कदाचित अल्टरनेट ज्या संख्या आहेत त्यांच्यामध्ये काही विशिष्ट संबंध असू शकतो. मग त्या पद्धतीने आपण विचार करायचा की पहिली संख्या आणि तिसरी संख्या, तिसरी आणि पाचवी, पाचवी आणि सातवी यांच्यामध्ये संबंध काय. मग सातवीच्या ठिकाणी सातवी संख्या 9 आहे, त्याच्यानंतर पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या आपण शोधू शकतो जर ह्या अल्टरनेट संख्यांच्या मध्ये एक विशिष्ट पद्धतीचा संबंध आपण शोधू शकलो तर. मग 3 आणि 5 मध्ये 2चा फरक आहे, म्हणजे 3 अधिक 2 5, 5 अधिक 2 7, 7 अधिक 2 9, म्हणजे या अल्टरनेट संख्या 2 2च्या फरकानं वाढतात. मग 9 नंतर येणारी 2 न मोठी असणारी संख्या या पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असली पाहिजे, जी आहे 11. म्हणजे पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 11 ही संख्या पाहिजे. आता पुढे सोडवण्याची पण गरज नाही, कारण चार पर्यायांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की पहिली संख्या 11 असणारा एकच पर्याय आहे, तो म्हणजे पर्याय क्रमांक 1. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर आहे. दुसरी संख्या शोधण्याची पण गरज नाही. जर एखादा आणखी पर्याय इथं असता 11 12 तर आपल्याला दुसरी संख्या पण शोधावी लागली असती, पण तसा काही आपल्याला दुसरा पर्याय दिलेला नाही. पहिली संख्या 11 असणारा एकच पर्याय आहे, त्यामुळे उत्तर आपलं असणार आहे पर्याय क्रमांक 1. तरी सुद्धा आपण हे चेक करून बघूया की दुसरी संख्या 16 येते का. मग ती 16 येते का ते पाहण्यासाठी दुसरी जी सिरीज आहे म्हणजे समस्थानच्या ज्या संख्या आहेत त्यांचं निरीक्षण करूया. म्हणजे 8 आणि 10, 10 आणि 12, 12 आणि 14 यांच्यामध्ये पण 2 2चा फरक आहे. म्हणजे 8 अधिक 2 10, 10 अधिक 2 12, 12 अधिक 2 14. त्या लॉजिकनुसार 14 मध्ये जर 2 मिळवले तर या दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या मिळायला पाहिजे. 14 अधिक 2 उत्तर येईल 16. म्हणजे दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असणार आहे 16, म्हणजे आपल्याला उत्तर तेच मिळालं 11 आणि 16, म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलं. ओके, आता आणखी एक संख्या मालिका ज्याच्यामध्ये संख्या आहेत 1, 216, 4, 125, 9, 64, 16, प्रश्नचिन्ह आणि प्रश्नचिन्ह. पुन्हा एकदा दोन प्रश्नचिन्ह आहेत, म्हणजे दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. पहिला पर्याय 16 आणि 64, दुसरा पर्याय 27, 25, तिसरा पर्याय 27, 64 आणि चौथा 25 आणि 27. तर इथं सुद्धा संख्या कमी होत आहेत, वाढत आहेत असा एक संबंध आपल्याला दिसतोय. परत एकदा अल्टरनेट संख्यांचा आपण विचार करूया. 1 नंतर 4 आहे, 4 नंतर 9 आहे, 9 नंतर 16 आहे. लगेच आपल्या लक्षात येईल की 1, 4, 9, 16 या पूर्ण वर्ग संख्या आहेत आणि क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या त्या पूर्ण वर्ग आहेत. म्हणजे 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. मग 4 नंतर येणारी नैसर्गिक संख्या 5 आहे, म्हणजे या दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 5चा वर्ग असला पाहिजे 25. मग दुसरा पर्याय म्हणजे दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 25 ही संख्या पाहिजे. आता पर्यायाकडे जर आपण पाहिलं तर दुसरी संख्या 25 असणारा एकच पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. त्यामुळे हेच आपलं उत्तर असणार आहे. तरी सुद्धा आपण पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल तेही शोधू. त्याच्यासाठी दुसरी अल्टरनेट संख्यांची मालिका आपण बघूया, ज्याच्यामध्ये 216 आणि 125 आहे. 125 आणि 64 आणि 64 नंतर संख्या या पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असेल. आता 216, 125, 64 या काही पूर्ण वर्ग संख्या नाहीत, पैकी फक्त 64 ही पूर्ण वर्ग संख्या 8चा, पण 125 आणि 216 या पूर्ण वर्ग संख्या नाही. मग इथे लगेच आपल्याला क्लिक झालं पाहिजे की ह्या पूर्ण घन संख्या, म्हणजे 216 हा 6चा घन आहे, 125 5चा घन आहे. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 4च्या अगोदर येणारी नैसर्गिक संख्या 3 आहे, म्हणजे तिथं असला पाहिजे 3चा घन, 3चा घन 27, त्यामुळे पहिली संख्या 27 आहे आणि दुसरी संख्या 25 आहे. तर हे आपलं उत्तर 27 आणि 25. मग हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्येच दिसतो, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. ओके, आणखी एक प्रश्न बघूया. संख्येत 6, 5, 2, 12, 10, 4, 18, 15, 6, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह आणि प्रश्नचिन्ह. आता तीन संख्या शोधायच्या आहेत प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक पर्यायामध्ये आपल्याला तीन तीन संख्या दिलेली असतील. पहिला पर्याय दिलाय 24, 18, 8. दुसरा पर्याय 24, 20, 8. तिसरा पर्याय 26, 18, 10 आणि चौथा पर्याय 20, 22 आणि 10. आता ही जी संख्या मालिका आहे त्याच्यामध्ये तीन प्रश्नचिन्ह आहेत, तीन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. आता ह्या सर्व संख्यांचं निरीक्षण केलं तर रॅन्डम संख्या आलेल्या आहेत, म्हणजे एक विशिष्ट पद्धतीचा संबंध नाही, म्हणजे एकतर सर्व संख्या चढत्या क्रमाने आहेत किंवा उतरत्या क्रमाने आहेत असा काही संबंध आपल्याला दिसत नाही. मग तीन संख्या शोधायच्या त्याचा अर्थ इथं तीन सिरीज असल्या पाहिजेत. मग तीन सिरीज जर असायची असतील, म्हणजे जर दोनच अल्टरनेट संख्यांच्या सिरीज असतील तर आपण पहिली, तिसरी, तिसरी, पाचवी, पाचवी, सातवी असा विचार करू शकतो. पण इथं तीन संख्या शोधायच्या आहेत, म्हणजे पहिली संख्या झाल्यानंतर दोन संख्या सोडून चौथी संख्या, चौथी संख्या झाल्यानंतर पुन्हा दोन सोडून त्याच्या पुढची संख्या, पुन्हा दोन संख्या सोडून त्याच्या पुढची संख्या. म्हणजे हे जे पहिलं प्रश्नचिन्ह आहे त्या ठिकाणी संख्या शोधायला ही पहिली सिरीज आपल्याला उपयोगी पडेल, ज्याच्यामध्ये संख्या आहेत 6, 12, 18. मग आपल्याला लगेच लक्षात येईल की या सर्व संख्या 6च्या पटीत आहेत किंवा 6च्या पाड्यात आहेत. 6 एके 6, 6 2 12, 6 1 18. मग या पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 6च्या पटीतली पुढची संख्या आपल्याला मिळायला पाहिजे, म्हणजे 6 गुणिले 4 24. म्हणजे पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 24. आता पर्यायाकडे आपण जर गेलो तर पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 24 ही संख्या असणारे दोन पर्याय आपल्याला दिसतात, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. याचा अर्थ आपलं जे काही उत्तर असणार आहे ते एकतर पर्याय क्रमांक 1 असेल किंवा 2 असेल. पर्याय क्रमांक 3 आणि 4 हे उत्तर आपलं असू शकणार नाही, कारण त्याच्यामध्ये पहिली जी संख्या आहे ती 26 आणि 20 दिलेली आहे, त्यामुळे ते काही आपलं उत्तर असू शकत नाही. मग आता त्या पहिल्या आणि दुसऱ्या पर्यायातलं नेमकं उत्तर कुठलं हे शोधायला पुन्हा एकदा आता दुसरी जी अल्टरनेट संख्यांची सिरीज आहे ती आपण बघूया. म्हणजे दुसरी संख्या, त्याच्यानंतर पाचवी संख्या, 5 नंतर पुन्हा 2 सोडून 15, 15 नंतर पुन्हा 2 सोडून हे दुसरं प्रश्नचिन्ह. आता ह्या ज्या संख्या आहेत 5, 10, 15 यांच्यामध्ये सुद्धा एक संबंध आपल्या लक्षात येईल की ह्या सर्व संख्या आहेत 5च्या पटीत, म्हणजेच 5च्या पाड्यात.
मग ह्या दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 5च्या पाड्यातली पुढची संख्या येईल, म्हणजे 5 एके 5, 5 दुने 10, 5 चौक 15. दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येईल 5 चौक 20, म्हणजे दुसरी संख्या 20 मिळायला पाहिजे. आता ह्या दोन पर्यायामध्ये आपल्याला लगेच क्लिअर होईल की दुसऱ्या पर्यायात पहिली संख्या 24 आहे, दुसरी संख्या 20 आहे, त्यामुळे हेच आपलं उत्तर असणार आहे. तरी सुद्धा तिसऱ्या पर्यायाकडे आपण पर्याय कन्फर्म करूया की तिसरी जी सिरीज आहे ज्याच्यामध्ये संख्या 2, 4, 6 ह्या दोनच्या पटीतल्या संख्या आहेत. म्हणजे जे तिसरं प्रश्नचिन्ह आहे त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी दोनच्या पटीतली पुढची संख्या पाहिजे, म्हणजे बे दुने 4, 4 बे त्रिक 6, बे चौक 8 असणार आहे. त्यामुळे तिसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 8, जे आपल्याला ह्यामध्ये दिलेलंच आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक 2 हे जे उत्तर आपण शोधले ते बरोबर आहे. तर हा आणखी एक प्रश्न ज्याच्यामध्ये 3 सिरीज होत्या. आता पुन्हा एकदा याच पद्धतीचा एक प्रश्न बघूया ज्याच्यामध्ये संख्या दिल्यात आपल्याला 144, 1, 100, 27, 64, 125, 36, प्रश्नचिन्ह आणि प्रश्नचिन्ह. पुन्हा एकदा दोन प्रश्नचिन्ह आहेत. 2 किंवा 3 प्रश्नचिन्ह जर असतील तर साधारणपणे आपण तिथे लॉजिक असं लावू शकतो की कदाचित इथं अल्टरनेट जी सिरीज आहे त्या सिरीजचा काहीतरी संबंध असला पाहिजे. पर्याय इथं 4 दिलेत, त्यातला पहिला पर्याय आहे 343 आणि 16. प्रत्येक पर्यायात आता दोन दोन संख्या असणार आहेत. दुसरा पर्याय 216 आणि 4, तिसरा पर्याय 25 आणि 343 आणि चौथा पर्याय 343 आणि 25. फक्त क्रम उलटा दिला. आता ह्या सर्व संख्या जसं की दोन प्रश्नचिन्ह आहेत त्याचा अर्थ तिथं संबंध अल्टरनेट संख्यांच्या मध्ये असला पाहिजे. मग ह्या संख्या पाहिल्याबरोबर 144, 100, 64 लगेच आपल्याला क्लिक झालं पाहिजे की 144 ही पूर्ण वर्ग संख्या, 100 ही पूर्ण वर्ग संख्या, 64 पण पूर्ण वर्ग संख्या, त्याच पद्धतीने 36 पूर्ण वर्ग संख्या. प्रश्न फक्त इतकाच आहे की कोणाचे वर्ग आहेत, म्हणजे 144 12चा वर्ग आहे, 100 10चा वर्ग, 64 8चा वर्ग, 36 6चा वर्ग. मग आपल्याला ह्यांच्यामध्ये लगेच संबंध लक्षात येईल की 12 पासून कमी होणाऱ्या या समसंख्या आहेत, क्रमानं कमी होणाऱ्या समसंख्या 12, 10, 8, 6. म्हणजे हे जे दुसरं प्रश्नचिन्ह आहे त्या ठिकाणी 6च्या अगोदर येणारी समसंख्या 4चा वर्ग असला पाहिजे, 4चा वर्ग 16. म्हणजे दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 16 ही संख्या असायला पाहिजे, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. तरी सुद्धा या पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या कोणती येईल ते पण आपण कन्फर्म करूया. मग त्याच्यासाठी दुसरी संख्यांची मालिका आपण बघायची, म्हणजे 1, नंतर 27, नंतर 125 आणि नंतर पहिलं प्रश्नचिन्ह.
आता ह्या ज्या संख्या आहेत 1, 27, 125 ह्या पूर्ण घन आहेत. म्हणजे 1चा घन 1, 3चा घन 27, 5चा घन 125. त्या क्रमाने आपण जर पुढे गेलो 1, 3, 5 या क्रमाने येणाऱ्या विषम संख्या आहेत. 5 नंतर येणारी विषम संख्या 7, त्याचा घन या पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असायला पाहिजे. ह्याच्यासाठी 1 ते 10 घन आपल्याला तोंडपाठ असले पाहिजेत. 7चा घन 343 आहे, म्हणजे त्या संख्या दोन प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असतील 343 आणि 16, जे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिले. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. ओके, पुढचा आणखी एक प्रश्न बघू. आता थोडासा बेसिक प्रश्न पण घेऊया. संख्या आहेत 1, 8, 71 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 106 असेल, 107, 108 की 109 असेल असा हा प्रश्न. असा जर प्रश्न असेल तर सर्वात अगोदर त्या दिलेल्या संख्या मालिकेचं निरीक्षण करायचं, त्याच्यामध्येच आपल्याला हिंट बऱ्याचदा मिळालेली असते. ह्या संख्या मालिकेमध्ये सर्व ज्या संख्या आहेत त्या थोड्या थोड्या फरकानं वाढत जातात. म्हणजे सगळ्यात अगोदर ह्या संख्यांच्या मध्ये कितीचा फरक आहे, सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मध्ये कितीचा फरक आहे ते पहिल्यांदा आपण बघायचं. म्हणजे 1 आणि 8 मध्ये 7चा फरक आहे, याचा अर्थ 1 अधिक 7 बरोबर 8. 8 आणि 22 मध्ये 14चा फरक आहे, 8 अधिक 14 22, 22 अधिक 21 43 आणि 43 अधिक 28 71. मग ह्या सलग येणाऱ्या दोन संख्यांच्या मधले फरक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात असेल की हे सर्व ह्या ज्या संख्या आहेत 7, 14, 21, 28 ह्या 7च्या पटीतील आहेत. म्हणजे जे सलग येणाऱ्या दोन संख्यांमधले फरक आहेत ते 7च्या, म्हणजे हा जो पुढचा फरक आहे 71 आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणारी संख्या तो असला पाहिजे 7च्या पटीतली पुढची संख्या, म्हणजेच 7 गुणिले 5 35. या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधायला या 71 मध्ये आपल्याला 35 मिळवावे लागतील. जर बेरीज केली तर उत्तर येईल 106, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 106, जो आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिला. पुढचा प्रश्न त्याच्यासाठी संख्या आहे 6, 12, 21 प्रश्नचिन्ह आणि 48. मग या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 38 असेल की 40 की 45 की 33 असा हा प्रश्न.
आता या ज्या संख्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या लक्षात असेल की संख्या थोड्या थोड्या फरकाने वाढत जातात. मग आपण संख्यांच्या मधले फरक बघूया. 6 आणि 12 मध्ये 6चा फरक आहे, 12 आणि 21 मध्ये 9चा फरक आहे आणि पुढचीच संख्या विचारलेली आपल्याला. मग इथं 6 आणि 9 मध्ये फरक 3चा दिसतोय, पुढचा फरक, फरकातला फरक सुद्धा कदाचित 3 असेल. म्हणजे इथं जर फरकातला फरक 3 असायचा असेल तर 21 आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या याच्यामध्ये फरक 9 पेक्षा 3 न जास्त म्हणजे 12 असायला पाहिजे. मग ते आपण घेऊन बघायचं. 12 फरक घेतल्यानंतर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जी काही संख्या येईल ती पर्यायात आहे का बघायचं. मग इथे 21 मध्ये जर 12 आपण मिळवले तर उत्तर 33 मिळेल, जो इथं आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिला आहे. त्यामुळे हे आपलं उत्तर या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असेल 33. आणि त्याच लॉजिकनुसार पुढचा फरक म्हणजे 12 नंतरचा फरक 3 पेक्षा जास्त 15 आहे, म्हणजे 33 मध्ये 15 मिळवल्यानंतर पुढची संख्या मिळायला पाहिजे तर ते उत्तर कन्फर्म होईल. मग 33 अधिक 15 उत्तर आपल्याला 48 मिळेल. म्हणजे ज्या लॉजिकने आपण विचार केला ते लॉजिक बरोबर आहे. याचा अर्थ या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असणार आहे 33. तर पुन्हा एकदा एक संख्या मालिका आपण बघूया ज्याच्यामध्ये संख्या दिलेत 1 0 3 2 5 6 आणि प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 7 असेल, 10, 9 की 8 असा प्रश्न. आता इथं सुद्धा संख्या कमी होते वाढते असा संबंध आहे, म्हणजे अल्टरनेट संख्यांचा कदाचित संबंध असू शकतो. म्हणजे 1 आणि 3, 3 आणि 5 आणि 5 आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या, या पद्धतीने आपण त्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या शोधू शकतो. आणि इथे एकच संख्या शोधायची आहे, त्यामुळे ही एकच सिरीज आपल्याला पाहावी लागेल. म्हणजे 1 नंतर 3, 3 नंतर 5, म्हणजे सलग येणाऱ्या ह्या विषम संख्या आहेत. 5 नंतर येणारी विषम संख्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असायला पाहिजे, जी 7 आहे, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी संख्या असणार आहे 7, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक 1 मध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर.
तर ह्या पद्धतीचे आणखी काही प्रश्न तुम्ही सोडवू शकता. असे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा सराव करा, जास्त पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या पद्धतीने विचार करून अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे जितक्या लवकर आपण त्या संख्यांचे ॲनालिसिस करू तेवढ्या लवकर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. तर हा सेशन आपण इथं थांबूया. पुढच्या सेशनमध्ये आणखी एखादा टॉपिक, आणखी काही उदाहरणं सोडवू. Thanks for watching.